बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यामध्ये नीलम गोऱ्हेंविरोधात ठाकरे गटानं आंदोलन केलंय. नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याचा ठाकरे गटाकडून निषेध करण्यात आलाय. कार्यकर्त्यांकडून गोऱ्हेंविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. मर्सिडीज दिल्या की पद मिळायचं असं नीलम गोऱ्हे यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याविरोधात आता पुण्यामध्ये ठाकरे गट आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याचा ठाकरे गटाकडून निषेध करण्यात आलाय. यावेळी नीलम गोऱ्हे यांच्या फोटो असलेल्या बॅनरला देखील चपला मारण्यात आलेला आहे. यावेळी ठाकरे गट हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुण्यामध्ये ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
साधारणतः मागील तासाभरापासून हे सगळं आंदोलन जे आहे ते नीलम गोऱ्हे यांच्या निवासस्थानाबाहेर सुरू आहे आणि ठाकरे गटाकडून हे सगळं आंदोलन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नीलम गोऱ्हे यांच्या घराबाहेर केलं जात आहे. मर्सिडीज गाडी जी आहे ती प्रतिकात्मकरित्या या ठिकाणी आणलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्या आंदोलकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो रोष व्यक्त केला जातोय आणि जोपर्यंत नीलम गोऱ्हे यांच्यावरती जी आहे ती कारवाई होत नाही किंवा नीलम गोऱ्हे यांना माफी नागासून मागत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारची भूमिका घेऊ, अशा प्रकारचं मत या सगळ्या आंदोलकांनी मांडलेलं पाहायला मिळतं. हे सगळे आंदोलक मागील तासभरापासून जे आहेत ते या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत आणि नीलम गोऱ्हे या दिल्लीला आहेत तरी देखील त्यांना जे आहे त्यांच्या घरामध्ये ती मर्सिडीज गाडी ठेवायची आहे अशा प्रकारची भूमिका आहे. आपल्याला धक्काबुक्की करण्यात आली, आपल्यावरती आपल्याला पाडण्यात आलं तरी देखील तुम्ही इथून हटायला तयार नाही.
अजिबात हटणार नाही आम्ही. आम्ही का हटावं? आमच्या साहेबांवरती जर खालच्या पातळीवर जाऊन ती काय बोलत असेल, खोटं बोलत असेल तर आम्ही थांबणार नाही. आम्ही लढणार शिवसैनिक आहे आणि जोपर्यंत ती माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, नाही, नाही.
नेमकं काय कारण तुम्हाला वाटतंय की नीलम गोऱ्हे असं अचानक ठाकरेंवरती बोलायला लागल्या, ज्या ठाकरेंनी त्यांना चार वेळा आमदारकी दिली त्यांना काय वेळ आली हे बोलायची?
आता सध्या कसं आहे माहिती आहे का, तिकडे त्यांना अजिबात किंमत नाही, कोणत्याही कार्यक्रमाला त्यांना बोलवलं जात नाही, त्यांची कसली इज्जत शिंदे गटामध्ये सध्या अजिबात नाहीये. त्यामुळे ती इज्जत त्यांना मिळावी त्यासाठी कदाचित हे प्रक्षोभक गोष्टी बोलून काहीतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे वाक्य बोलतात त्या, पण त्यांनी ह्या अशा फालतू गोष्टी बोलू नये, साहेबांवरती तरी बोलू नये. बाकी तुला काय बडबड करायची फालतू ती कर, पण आमच्या उद्धव साहेबांवरती अशा गोष्टी परत तू बोलू नको. नाही तर आम्ही तुझ्या घरात घुसून तुझं घर फोडू, आम्ही शांत बसणार नाही.
घर फोडण्यात, पण आता नीलम गोऱ्हे घरामध्ये नाहीयेत, तुम्ही किती काळ इथे थांबणार आहात? कारण का त्या दिल्लीमध्ये
त्या कुठून ऐकत असतील तिकडून त्यांनी माफी मागावी साहेबांची, माफी मागितली की आम्ही जातो इथून.
जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत ठिय्या तुमचा असाच सुरू राहील.
हो, इथंच आम्ही बसणार आहे. तिने माफी मागितलीच पाहिजे, तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. माफी मागितल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
पण पोलीस यंत्रणाचा वापर करेल, पोलिसांचा दबाव तुमच्यावरती पाहायला मिळतोय. मगाशी देखील तुम्हाला धक्काबुक्की झाली, पाडण्यात आली.
अहो काय करतील हो, आमची गळचेपी करतील, आम्हाला मारून टाकतील, दुसरं काय करतील. पण आम्ही आमच्या साहेबांसाठी लढणारे लढवय्ये शिवसैनिक आहोत. आम्ही लढणार आणि लढा देतच राहणार, आम्ही अजिबात थांबणार नाही, आम्ही कोणाला घाबरत नाही.
शिवसेना वा शिवसेना वाढवण्यामध्ये देखील माझा खूप मोठा वाटा आहे अशा प्रकारे नीलम गोऱ्हेंनी वक्तव्य केलं. तुम्ही देखील शिवसैनिक आहात, यापूर्वी तुम्ही एकत्र काम केलंय, त्यांचा वाटा आहे का?
कसला वाटा आहे, कसला वाटा आहे तिच्यात? किती नगरसेवक तिने निवडून आणले, स्वतः कोणची तिने इलेक्शन लढवली आहे? हा, ह्या सगळ्या विधान परिषदेवरती आमदार झालेली आहे ती. ती कोणत्याही विधानसभेवरती नाही किंवा ती नगरपालिकेमध्ये नगरसेवक देखील नव्हती. त्यामुळे असं काहीतरी खोटं बोलू नये. तिने तिच्या का काळामध्ये किती वेळा पुणे शहरामध्ये शिवसेनेची सत्ता आणली, एकदाही नाही आणली. त्यामुळे तिने उगाच या फापूल ह्या थापड काय ते भाबड गप्पा उगाच मारू नये आणि ते शहाणपणाच्या गोष्टी तिने करू नये.
काय बोलतायत नीलम गोऱ्हे, हे सगळं का बोलतायत? त्यांना कोणी बोलायला सांगताय असं वाटतंय?
असू शकतं त्यांचा कोणतरी क- ज्यां- ज्यांना कोणीतरी बोलायला लावलं ते बोलता बाहुला असू शकतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांना ज्या पक्षाने मोठं केलं त्यांच्या विरोधात ते असं वक्तव्य करत असतील तर आम्हाला खूप खेद वाटतो. तर आमची आता फक्त एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी इथं साहेबांची माफी मागावी.
तणावाची परिस्थिती जी आहे ती या सगळ्या ठिकाणी निर्माण झाली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी ठाकरेंचे सगळे शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यांच्याकडून ही सगळा आंदोलनाचा पवित्रा जो आहे तो घेतला जातोय. पोलिसांनी बॅरिकेटिंग केलेलं आहे. अगदी जिथून गाडी येते तिथून पोलिसांची व्हॅन देखील आलेली आहे. कदाचित या गाडीमधून या सगळ्या कार्यकर्त्यांची उचलबांगडी अगदी काही मिनिटांमध्ये होऊ शकते. परंतु जोपर्यंत या कार्यकर्त्यांना सांगणं आहे की जोपर्यंत नीलम गोऱ्हे माफी मागत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. परंतु इकडे बॅरिकेटिंग जे आहे ते नीलम गोऱ्हेंच्या घराच्या अगदी जवळ केलेलं पाहायला मिळतं. इथे बॅरिकेटिंग केलेलं आहे, इथून बॅरिकेटिंग करून रस्ता अडवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सगळे कार्यकर्ते बसलेले आहेत. परंतु पोलिसांचा जो आहे तो या ठिकाणी फौजफाटा सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे शिंदेचे शिवसैनिक देखील नीलम गोऱ्हे यांच्या घरामध्ये पोहोचलेले आहेत. तिथं कुठलीही उणीव भासू नये किंवा तिथं काही गैरप्रकार होऊ नये याची काळजी या सगळ्यांकडून घेतली जाते. परंतु सध्या या सगळ्या आंदोलकांना कदाचित पोलिसी बळाचा वापर करून गाडीमध्ये घेतलं जाऊ शकतं. कारण का अगदी माझ्या पा पाठीमागे जर आपण पाहिलं तर आपल्याला समजेल की आता ही पोलिसांनी गाडी बोलवलेली आहे आणि महिला पथक देखील यांच्यामध्ये पाहायला मिळतं. या सगळ्यांच्या माध्यमातून कदाचित या सगळ्या आंदोलकांना आता ताब्यामध्ये घेतलं जाऊ शकतं. अगदी काही मिनिटांमध्ये हे सगळं जे आहे ते होऊ शकतं आणि त्यामुळे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत की कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे सगळं जे आहे ते चित्र पाहायला मिळतं. हे सगळे पोलीस या ठिकाणी आहेत. पोलिसांकडून ही सगळी जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन कदाचित संपवलं जाऊ शकतं. कारण का या सगळ्या महिला शिवसैनिकांना ताब्यामध्ये घेण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा नीलम गोऱ्हे यांच्या पुण्यातील निवासस्थानाबाहेर आपल्याला पाहायला मिळतो आहे. स्वतः या सगळ्या पोलीस उपनिरीक्षक असतील किंवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, हे सगळे जण जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या महिलांना कदाचित आता जे आहे ते या आंदोलन स्थळावरून किंवा नीलम गोऱ्हे यांच्या घराच्या बाहेरून जे आहे ते ताब्यामध्ये घेतलं जाऊ शकतं. अगदी काही मीटर अंतरावरती नीलम गोऱ्हेंचं घर जे आहे ते या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी देखील पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे. काही कार्यकर्ते देखील जमलेले आहेत आणि इथेच बॅरिकेटिंग करून हा संपूर्ण रस्ता जो आहे तो देखील अडवण्यात आलेला आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून हे कार्यकर्ते दाखवून देत आहेत की नीलम गोऱ्हे यांनी जरी आमच्या उद्धव ठाकरेंवर टीका केली असेल तरी उद्धव ठाकरेंचे जे शिवसैनिक आहेत ते त्यांना जे आहे ते धडा शिकवण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. अगदी प्रतिकात्मक अशी मर्सिडीज गाडी या आंदोलकांनी सोबत आणलेली होती. ती गाडी त्यांना घरामध्ये ठेवायची होती, घरामध्ये द्यायची होती आणि त्यामुळेच हे सगळे कार्यकर्ते अजूनही कमालीचे आक्रमक आपल्याला पाहायला मिळत आहेत. कदाचित अगदी थोड्या वेळामध्ये या सगळ्यांची उचलबांगडी होऊ शकते. नीलम गोऱ्हे आतमध्ये घरामध्ये नाही आहेत, तुम्ही आंदोलन करताय, पोलिसांची गाडी आली आहे, पोलीस कदाचित तुम्हाला उचलून घेऊन जाऊ शकतात.
आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही केसला वगैरे घाबरत नाही आणि साहेबांसाठी काय पण.
पण आता नीलम गोऱ्हे इथं दिल्लीला आहेत, पण तुम्ही इथं आंदोलन करताय, आंदोलन साध्य होईल का?
हो, का नाही होणार साध्य? ते येईसपर्यंत आम्ही इथंच अशा प्रकारे आंदोलन करत राहू.
करत राहणार आंदोलन, तर आंदोलन करत राहणार अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
हो.
पोलिसांची गाडी आलेली आहे, कदाचित पोलीस तुम्हाला उचलून घेऊन जाऊ शकतात. नीलम गोऱ्हे आतमध्ये नाही.
शिवसेनेला ही सवय आहे, Shiv Sena ही आंदोलनातनच उभी राहिलेली आहे, चळवळीतनच उभी राहिलेली आहे. आम्हाला या सगळ्या गोष्टींची सवय आहे, त्यामुळे आमच्यासाठी काही विशेष नाही आहे. पोलीस किंवा पोलिसांची गाडी, आम्ही कायम या पद्धतीनेच आमची आंदोलनं होत असतात. परंतु नीलम गोऱ्हेंनी केलेला आरोप हा अतिशय निंदनीय आहे. त्यांनी केलेला आरोप अतिशय बेछूट आणि गंभीर आहे.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण शिवसैनिक हे आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
त्याचा संपूर्ण Shiv Sena पुणे शहराच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत.
त्यामुळे एकंदरीतच आता या आंदोलनाला पोलिसांची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पुण्यामध्ये हे आंदोलन सध्या केलं जात आहे.
मला याच्यापेक्षा जास्त माहिती मिळेल की जेव्हा त्या पुण्याची महिला आघाडी बघत होत्या तेव्हा त्यांनी काय पद्धतीने महिलांना त्रास दिलेला आहे आणि त्यांच्यामुळे पुण्याची महिला आघाडी पूर्णपणे संपुष्टात आली.
केवळ साड्या असायच्या की आणखी काही मागणी व्हायची त्यांच्याकडून?
त्यांच्याकडनं विविध मागण्या असायच्या, प्रत्येकजण आपल्या कुवतीप्रमाणे ती मागणी पूर्ण करायचं. एखादी जर गरीब कार्यकर्ती असेल तर ती साडी कुठून आणणार, ती दागिने कुठून आणणार?
म्हणजे नीलम गोऱ्हे यांना जर का भेटायचं असेल
एखाद्याची एखाद्या कार्यकर्त्याची जर कपॅसिटी असेल, तिचं नेतृत्व चांगलं असेल, ती जर पक्षासाठी वेळ देत असेल, पण तिच्याकडे जर पैसा नसेल बाईंना द्यायला तर ती महिला कधीही पुढे जाऊ शकत नव्हती. आणि ही वस्तुस्थिती त्यांच्या शिंदे गटात गेल्यावरही त्यांनी राबवलेली आहे. त्याच्यामुळे इथून त्या गेल्या, आनंदच आहे. सुखानं संसार करा, निंदकाचे घर असावे शेजारी असे म्हणून आम्ही तुमचा धिक्कार करत आहोत.
मर्सिडीजचे मर्सिडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतला म्हणताय, त्या मर्सिडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमवला असेल हे दाखवा.
याची चौकशी ईडीने लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे.
ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे, कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोहोचू द्यायचं, कुणाला नाही पोहोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होतं तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमावलं असणार आहे.
आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
घरात पोहोचून ते नाही आहेत घरी.
नसल्यामुळे काय झालं त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला, शिवसैनिक कुणाच्या बापाला घाबरत नाही.
गाडी भेट देणार का तुम्ही? गाडी भेट देणार
त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा. परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे, आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी भेट देणार का तुम्ही त्यांना?
वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.